श्वास हे वाहन
All of you left right.
किती जन्मी.
खुशी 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 खुशी. अ, सर्वांना विनंती राहील, अ, स्टेज आपण रिकामा करू आणि अमोल दादा, दीपक दादा, देवश्रीला समोर घेऊन या एकदा. देवश्रीला आणा एकदा समोर. आणि एक सूचना आहे, साऊंडवाल्यापाशी कोणाचं काम आहे आता इथं? चला मागे सगळे. माझा जवळचा मित्र पर्यंत तरी मागे सारखं लगेच, आता गाणीच वाजवणार नाही तो आता. सारखं मागे लगेच. इकडचे पण सगळ्यांना हात जोडतो, मागे सारखा प्लीज प्लीज. पाया पडतो मी तुमच्या, मागे सारखा सगळे, सारखं सगळे मागे. देवश्रीला समोर या. देवराम शेट्टी या. सगळ्यात महत्वाचं काय, तर जिचा वाढदिवस.